ही समाज डोक्यावर घेईन, परंतु लवकरात लवकर अधिवेशन घेऊन जर आमच्या माणसाला काही झालं तर ह्या महाराष्ट्राची लंका झाल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा, तुमचा आमचा नाता काय? सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा आमदारांना एकच सांगणं आहे, आता तरी तुम्ही एक व्हा, आता तरी समाजासाठी जागा व्हा आणि विधान परिषदेमध्ये आवाज उठवा. हेच तुम्हाला मागणी, नाही तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला गल्लीबोळात फिरू देणार नाहीत. हेच तुम्हाला सांगतो. एक मराठा, तुमचा आमचा नाता काय?
सरकारमध्ये आपण बघू शकता मराठा आमदार पण आहेत, खासदार पण आहे, मंत्री पण आहे, परंतु तरी पण ज्यावेळेला एवढा संघर्ष तरी पण एवढा संघर्ष करावा लागतं, काय सांगाल?
हे त्यांच्या दावणीला बांधलेले आहेत. कारण ते दावणीला बांधलेले आहेत ना आमदार खासदार जी मराठीचे आहेत, ती त्यांच्या दावणीला लाचार झालेले आहेत.
आता येत्या
ते त्यांना समाजासाठी
ते गांडूत गांडूत ते गांडूत
मतांसाठी फक्त वापर करतात समाजाचा.
येत्या काही
आम्हाला आमचं एकच म्हणणं आहे की जे जे मराठीचे आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, समाजासाठी त्यांनी आता सगळं सोडून एकमेव समाजाची बाजू घेऊन त्यांनी विधान परिषदेमध्ये मांडावा, शिंदे साहेबांकडे आवाज उठवावा, हीच मागणी त्यांच्याकडे. नाही तर येणाऱ्या काळामध्ये एकही मत जरांगे पाटील देतील तीच आमची दिशा राहील. त्याच्यानंतर आम्ही कुणालाही गिनणार नाही.
जे बी आमदार खासदार मराठा समाजाला आता सहकार्य करणार नाही, जो बी आमदार आणि खासदार मराठा समाजाला सहकार्य करणार नाही त्याला आमचा मराठा समाज एकही मतदान करणार नाही. हे अख्ख्या महाराष्ट्रातल्या पूर्ण आमदार खासदार मंत्र्या संत्र्यांनी ध्यानात ठेवायचे.
आज ज्या पद्धतीने त्यांची तब्येत पूर्णपणे खालावली होती आणि जी बातमी जे तर सर्वत्र पळाली, त्यानंतर जे तर आपण बघू शकतो की मराठा बांधव जे तर एकवटले आणि इथे सराटीला आले. काय सांगाल, अजूनपर्यंत सरकारकडनं कुठलंही शिष्टमंडळ किंवा कोणी आलेलं नाही?
सरकारकडून आतापर्यंत कुठलंही शिष्टमंडळ आलेलं नाही, कुठलाही त्यांचा माणूस आलेला नाही आणि पाटलांनी आतापर्यंत कुठलाही उपचार घेतलेला नाही. परंतु माझं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगणं आहे, कारण की आतापर्यंत जी मराठा समाज आहे हा तो पूर्ण खवळलेला आहे, परंतु मराठा समाजाला शांत ठेवणारा मराठ्यांचा हा ढाण्यावाघ या ठिकाणी बसून आहे. जोपर्यंत पाटलाचं आव्हान आहे की आंदोलन शांततेत करायचंय तोपर्यंत शांततेतच होणार आहे, परंतु पाटलाला जर काही झालं तर ह्या समाजाला शांत करणारा अजून महाराष्ट्रामध्ये कोणी पैदा झालेला नाही.
अख्ख्या भारतामध्ये उद्रेक होऊन ह्याचा जरा काय झालं पाटलाला जर काही बी थोडं जर आज नुसतं आज पाटलाला थोडं तो नाकातून हे झालंय, एवढा समाज जमा झालाय. जर पाटलाला काही झालं इथून पुढं तर अख्खा महाराष्ट्र नाही अख्खा भारत देश इथून तिथून पेटत राहील आणि या सरकारचे खुर्चे बंगले सारे जळत राहील, रस्त्यात राहणार नाही एका बी रस्ता.
एक मराठा, एक मराठा.
गांडू आमदार, खासदार, मंत्री हे बाथरूम मध्ये, संडासच्या बाथरूम मध्ये जाऊन बसल्याशिवाय राहणार नाही. ह्यांना बाहेर निघायचं तोंड राहणार नाही. काळच फाटलं जाईल, चाळपळ होईल सर.
बाबा, असं म्हटलं जातं की लाख मेले तरी चालतील पण लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे. दादांनी उपचार घेतला पाहिजे का?
दादांनी उपचार घेतला पाहिजे. दादांनी हे समाज समाला एवढा मोठा हे सर्व समाज फक्त दादाला विनंती करण्यासाठी आणि उपचार घेण्यासाठी, दादाची प्रकृती चांगली होण्यासाठी ह्याच्यासाठी समाज जमलेला आहे. दादाला येण्यासाठी हे ते आलेत, हे मनातून दादाला पाया पडून हात जोडून सांगत आहेत की तुम्ही पाणी घ्या, हे घ्या, तुम्ही काहीतरी घ्या, उपचार घ्या, तुमची परिस्थिती.
दादा म्हणले की बाबा मी शासनाकडून आल्याशिवाय उपचार घेणार नाही, तर शासनाने याची दखल घेऊन ताबडतोब दादावर उपचार करावा.
आपण बघू शकता इथे मनोज जरांगे पाटील यांची जी तब्येत खालावली होती, तर आपण बघू शकता हे बांधव इथं आलेले आहेत, ते स्वतः अपंग आहेत, परंतु त्यांचं जे तर जी तळमळ आहे मनोज जरांगे पाटलांकरिता, तर आपण बघू शकता ते आहेत, आलेले आहेत.
नाही तर शासन जबाबदार राहील.
काय प्रतिक्रिया तुम्ही काय द्याल सांगा?
आता सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं. मुंबईला खोटं बोलून आम्हाला वापस काढून दिलंय. आता पूर्ण ह्या संकेतवाऱ्यात याचं कायद्यात रूपांतर करावं, नाहीतर सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील.
आणि पुन्हा दवाखान्यात ते मनोज दादा जरांगे पाटलाला दवाखान्यात उपचार सुरू करावा. शासनाची त्यांनी सांगितलं शासनाने उपचार केल्याशिवाय मी उपचार घेणार नाही आणि आता आदेश काढल्याशिवाय मी उपचार घेणार नाही. त्याची दखल शासनाने घ्यावा, नाहीतर सर्वस्व जबाबदार शासन राहील.
सरकारने जर आता आरक्षण द्यायचा प्रयत्न लवकर केला नाही तर ह्या आमदार खासदाराच्या घराला आम्ही मराठा समाज म्हणून घेराव घालणार आहोत.
आता येत्या काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर आता इलेक्शन सुद्धा लागणार आहे, तर याचा परिणाम जे आहे तर आपल्याला निवडणुकांमध्ये
त्याला तर
आणि इलेक्शन होऊन देणार नाही.
पूर्ण बहिष्कार.
इलेक्शन होऊन देणार नाही.
मतदान होऊनच देणार नाही तर करायचा विषय काय?
आम्ही प्रत्येक गावातून
होऊनच देणार नाहीत मतदान. गावात मताची पेटी येणार नाही.
बहिष्कार घालू.
बहिष्कार मतदानावर, मतदानावर बहिष्कार.
नाही.
काय करायचंय, काय करायचंय? माणूस आमच्या इथं मारा लागलाय ना आमच्यासाठी. अरे शासनाला जाग कधी येणार आहे? हा, शासनाला जाग कधी येणार आहे? एवढा मोठा समाज आहे, काही लोक येतात का इथे? येतात म्हणजे एका माणसासाठी एवढे लोक येतात म्हणजे शासनाने काहीतरी तडजोड करावी, काहीतरी निर्णय घ्यावा. नाही तर
आणि उपचार ताबडतोब करावा. उपचार
शासनाने निर्णय घेतल्याशिवाय पाटील उपचार करीत नाहीत. हे पाटलाच हट्टपाण्या शासनाने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
सरकार कुठंतरी या आंदोलनाला किंवा आमरण उपोषणाला म्हणजे न पाहिल्यासारखं किंवा हे करताय का असं काही सांगू शकता?
दखलच घेणार नाही सरकार.
घेत नाही.
तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतो तर
आता याच्यासाठी आम्ही काय केले, आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करते सरकार.
हे आंधळं झालेलं सरकार आहे, आंधळं झालेलं सरकार आहे.
आमच्या समाजाला हे आंधळ झालं सरकार, आम्हाला फसवण्याचा कार्यक्रम का चालू आहे त्यांचा.
अहो, ह्याचा प्रवेश त्याचा प्रवेश, पक्ष प्रवेश नुसते हे त्या पक्षाचा ह्याचा न्यूजवर
पहा, ते अशोक चव्हाणाला घेते तिथं, त्याचं काय? वा रे वा.
आणि इथं काय आमचा माणूस मारा लागला. अरे, खासदार फीस.
सर, ब्रेकिंग न्यूज त्याचे सर, पक्ष प्रवेश प्रवेश. अरे हे करा ना तुम्ही, इथं पाटलाचं बघा ना.
त्यांच्या किराणा दुकानात चालणार आता बंद पडले, त्याच्यामुळं ते दुसऱ्या दुकानाला कामाला चालले. त्यांचा एकही गिऱ्हाईक त्यांच्याकडे येणार नाही, त्याच्यामुळे ह्यांचं जे नाटक.
पण जर पाटलाला जर काही झालं ना,
प्रवेश करायला टाइम आहे, टाइम आहे.
राख रांगोळी, राख रांगोळी.
आणि या मनोज जरांगेचं मागणी, ह्यांची उपोषण, ह्याची आरक्षणची मागणी आहे, तरी त्यांना टाइम भेटा नाही. ह्या अनुषंगाने आम्ही सर्व मराठा समाज ह्या आंतरवालीमध्ये जमा झालो आहे. त्यांनी जर नाही जर निर्णय घेतला तर आम्हाला परत मुंबईला जाण्याची वेळ आणू नका. जर आणली तर मुंबईला एक रस्ताही सुद्धा रिकामा राहणार नाही.
आम्ही रुमणे घेऊन जाणार आता तिथं, रुमणे घेऊन.
आणि आता तरी 16 तारखेच्या अधिवेशनात मराठ्यांच्या आमदाराला विनंती आहे की तुम्ही तुमचं हे करा म्हणून, तिथं बोला म्हणून.
नाही तर पुन्हा तुम्हाला जागाच नाही.
नंतर तुम्हाला खैरच नाही, गावात एंट्री नाही, कुठे एंट्री नाही तुम्हाला.
आम्ही सुट्टी देणार नाही तुम्हाला.
एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
पाणी घ्या, पाणी घ्या.
जरांगे पाटील पाणी घ्या.
पाणी घ्या, पाणी घ्या.
जरांगे पाटील पाणी घ्या.
पाणी घ्या, पाणी घ्या.
जरांगे पाटील पाणी घ्या.
उपचार घ्या, उपचार घ्या.
जरांगे पाटील उपचार घ्या.
सरकारमध्ये काही नेते आहेत, जे सरकारमध्ये काही नेते आहेत जे काही दबाव निर्माण.